तुम्ही चला, तुम्ही चला, मधले चला, चला पुढे चला.
शरदराव आहे का नाही बाबा?
चला पुढे चला, हाय बरं.
बरं.
थोडं माग माग.
ते यार काय
चला, दबान पुढे चला. या झाडाच्या थोडं इकडे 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 इकडे. समजा साईड.
त्यांच्या गाया वाहून गेल्या, शेडा वाहून गेल्या.
साईड पाणी काढा पडला.
ते स्लॅबवरती जाऊन बसले.
लाईन लावून टाकून माणसं काढली. हा, लाईन लावले पुढे.
लांबून सांगा, हात हात.
थांबा थांबा, साईड लांब
सगळ्या घरात पाणी होतं.
हे वहिनी राहू दे.
थोडं मागे ना तू, थोडं मागे ना. वरून घेऊ म्हणलं, मोबाईल पडला. शारदा ये पुढे.
ये
या, या, या. पुढे येऊ दे महिला.
बाकीचे मागवा.
पाठीमागं वळा थोडं.
बाया माणसं लावू.
येऊ दे, या इकडं. वहिनी इकडून या. वहिनी इकडून या, काही इकडून या इकडे. साहेब पैसे या इकडे.
आमचं सगळं अख्खं दाणे न तीन सगळं वाहून गेलं.
त्यांच्या घरात छातीत बनित
सगळे स्लॅबवर जाऊन बसले.
गुरांचं चारा न तीन वाहून गेलं.
याच्यात काहीच नाही, मातीच नाही राहिली, सगळं
कांदे होते, सगळे गेले हो.
सरपंच कुठे गेले?
कांदे होते.
आपण ज्या रोडने आलो ना, त्याच्या छातीत इतकं पाणी होतं रोडला, तिथे सगळ्या रोडला पाणी.
नारळाचं झाडं मोडलेत म्हणलं किती प्रभाव मोठा असेल.
याच्यापासून इकडं खाली येत आम्ही आमच्या घराने पाणी शेडवर झाड.
इथं असून 10 फूट पाणी उंच, 10 फूट पाणी.
हा, लय होतं इथं, लय होतं. हे झाड बघा ना, हे पलीकडे उंचीच्या वर होतं झाड.
आम्ही त्या पाण्यातून चित्राब काढी घेतो.
डायरेक्टच नाही झाली.
ज्यावेळेस आता गावकरी सांगतायत ना, तर अंगावर काटे उभा राहते. इथं 8-8, 10-10 फूट पाणी होतं म्हणल्याच्या नंतर हे नारळाचे झाडं, बाबळीचे झाडं जर वाहून गेले तर शेतात काय राहणार आहे? पूर्ण आता पूर्ण खंगाळून गेलंय, काय नाही राहिले.
उकरून गेलं सर, उकरून गेलं.
पाईपलाईन उघडे पडल्यात म्हणते, इथं उडीद कांदा होता, आज इथं खड्डे पडलेत. सरकारनं समजून घेणं गरजेचं आहे. आता शेतकऱ्याला लगेच आधार पाहिजे. आत्ता तुम्ही पंचनाम्याच्या नावाखाली किंवा तुम्ही कागदपत्र जुळवायच्या नावाखाली ते अधिकारी टाळाटाळ करणार, आजचं उद्या करणार, उद्याचं परवा करणार, तोपर्यंत माझा शेतकरी पुरा खचलेला असणार आहे. मी आत्ताच सांगितलंय, 11:30-12लाच कृषी मंत्री आपले भरणे मामाला की तुम्ही याच्यात तातडीनं महसूल आणि कृषी लक्ष घालून शेतकऱ्यांना तातडीची मदतीची आता गरज आहे. सरसकट करा, नुकसाने झालेत ना, तर आधार देणं गरजेचं आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांवरती आणि त्यांच्यावरती तो अवलंबून राहिला तर पुन्हा एकदा हे शेतकरी खूप अडचणीत येईल. त्यांनी सांगितलं या कॅबिनेटमध्ये आजच्याच आम्ही तातडीने निर्णय करतोय सगळे आणि त्या पद्धतीनं काम करून घेऊन सगळ्याला तातडीची मदत आम्ही पोहोचायला आहोत असं त्यांनी सांगितलं. अधिकाऱ्यांनाही आदेश दिलेत की उद्या अहवाल पोहोचा सगळेजण, असंही त्यांनी मला सांगितलंय मगाशीच. शेतकऱ्यांना मदत होणार, आम्ही सोबत आहेत, काय काळजी करायची गरज नाही. ते काय राजकारण फिचकारण नाही, शेतकरी ही आपला आत्मा आहे. आणि ह्या मायमावल्यांचे आज कुटुंब सगळे उघड्यावर पडले, त्यांचे धान्य वाहून गेलेत, कोणाच्या शेळ्या जनावरं वाहून गेलेत. ही सगळी नुकसान भरपाई सरकारनं तातडीनं यांना करणं गरजेचं आहे आणि त्याचा पाठपुरावा त्यांच्या पाठीशी राहणं हे आम्ही पूर्ण काम ताकदीनं मी ते करायला लावतो. बाकीचे आपलेही गावचे मतदारसंघाचे प्रतिनिधी आहेत, आजी माजी आहेत, जिल्ह्याचे आहेत, सरकार पण हे सगळेच करतीलच आणि जबाबदारी सगळ्यांची. पण आपण सुद्धा एक या शेतकऱ्याचं लेकरू म्हणून ताकदीनं त्यांच्या पाठीशी उभं राहून आम्ही हे सरसकट मदतीचं शेतकऱ्यांचं करून घेतोय. नाही कुठं झालं सध्या जर कुठं नाही झाली मदत, नाही झाली किंवा काय नाही झालं तर ते पण आमच्यापर्यंत कानापर्यंत आलं पाहिजे.
समजा सरकारची तुटपुंजी मदत भेटती तर किती मदत भेटायला पाहिजे?
कोणाला मुद्दाम टाळलंय का, एखाद्या शेतकऱ्याचं खूप नुकसान झालं आणि त्याला असं काही केलं की तेही माहिती आली पाहिजे, तेही पण कळवत राहावा. त्या पद्धतीने आपल्याला सरकारशी बोलणं करून ज्या त्या गावाला मिळून देता येईल, कारण हे महाराष्ट्रभर नुकसान झालं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.